नमस्कार. वीज कामगारांच्या निवृत्तीच्या नंतरच्या जीवनावरती परिणाम करणाऱ्या पेन्शनचा प्रश्न हा बरेच दिवस आपला रखडलेला आहे. मुळामध्ये बऱ्याच जणांना आपल्याला पेन्शन कशी मिळते हे माहिती नाही आहे, पण ही आता सांगायची वेळ नाही आहे, कारण यापूर्वी याच्यावरती भरपूर बोलणं आलेलं आहे. माझेच या विषयावरती व्हिडिओ आहेत, ते कृपया पहा. तुम्हाला कितीही पगार असला तरी तुमचा पंधरा हजार रुपये हा शेवटचा पगार गृहीत धरून आपल्याला पेन्शन मिळत असते आणि यामुळे दरवर्षी फक्त पेन्शनचं प्रमाण जी आकडा असतो तो सेम राहतो आणि थोडासा कुठेतरी बदलतो, एवढाच फरक पडतो, बाकी ह्याच्यात कुठलाही फरक पडत नाही. आणि यासाठी आपण सर्वांनी आर सी गुप्ता केस जी जिचा निकाल दोन हजार बावीसमध्ये लागला आणि त्या निर्णयानुसार आपण सर्वांनी संयुक्त पेन्शन मागणी अर्ज हे आपल्या कंपनीच्या माध्यमातून ई पी एफ ओकडे पाठवले आणि ई पी एफ ओने ते सगळे अर्ज रिजेक्ट केले. या विषयावरती स आपली जी काही ई पी एस नाईंटी फाईव्हची जी कमिटी आहे त्या कमिटीचे आम्ही लोक सगळेजण सभासद झालेले आहोत आणि ही कमिटी आत्ता त्यांनी एक याचिका नागपूर खंडपीठामध्ये दाखल केलेली आहे. आपली दुसरी एक याचिका आहे, तिचा उल्लेख करणंही आवश्यक आहे. साहेबराव चरडे आणि मंडळी त्याच्याबद्दल प्रयत्नशील आहेत आणि त्याचा निकाल लागत आहे. आत्ता आपली जी याचिका आहे ही बहुसदस्यीय खंडपीठाकडे, म्हणजे ज्याच्यामध्ये एकपेक्षा जास्त न्यायाधीश असतात अशा खंडपीठाकडे गेली आहे. लक्षात ठेवा गुणवत्ता याची. आणि या खंडपीठाकडनं आपला निर्णय जो आहे हा येत्या जर का ते सुरू झालं, कारण आत्ताचे जे न्यायाधीश त्या ग्रुपमधले एक होते त्यांनी सांगितलं ही केस माझ्यासमोर नको, त्याची कारणं आपल्याला काही समजलेली नाही आहेत, परंतु त्यांनी आता दुसऱ्या एक व बदली न्यायाधीश तिथे आपल्याला मिळणार आहेत आणि त्यांच्यासमोर आपली केस चालणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये एक अतिशय महत्त्वाची घडामोड घडलेली आहे आणि ही घडामोड आपल्यावरती परिणाम करणारी असू शकेल अशा पद्धतीची घडामोड आहे. तर उच्च वेतनावरील पेन्शनशी संबंधित मुद्द्यांवरती आपल्यासारखेच सगळे मुद्दे होते. मद्रास खंडपीठाने म्हणजे मदुराई खंडपीठाने दोन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता जस्ट दोन तीन दिवसापूर्वीच एक निकाल दिला. हा निकाल वेबसाईटवरती मला मिळाला, तो मी डाउनलोड केला, काही जणांकडे पाठवला, त्याच्याबद्दलची सल्लामसलत घेतली आणि आपल्या ई पी एस नाईंटी फाईव्हच्या कमिटीने सुद्धा त्याचं विश्लेषण केलं आणि त्या विश्लेषणाचा गोषवारा मी तुमच्यासमोर आज ठेवणार आहे. हा सगळा तुम्ही मूळ जर का निकाल वाचलात तर आनंदच आहे, परंतु इंग्रजीमध्ये असलेला मदुराई न्यायालयाचा निकाल वाचून त्याच्यामधून आपल्या हाताला काही लागेल की नाही अशी माझीसुद्धा जिथे अवस्था झाली तिथे सगळ्यांना समजण्याच्या भाषेमध्ये मी थोडक्यामध्ये सांगतो. ही मुळात याचिका दाखल केली होती भेल बी एच ई एल ही company, Bharat Bharat heavy electrical limited या कंपनीच्या शहाऐंशी निवृत्त कर्मचाऱ्यांनी सहा रिट याचिका दाखल केल्या होत्या आणि त्यांचेही अर्ज संयुक्त मागणी अर्ज हे फेटाळून लावण्यात आलेले होते.
संपूर्ण निकाल आर सी गुप्ता दोन हजार सोळाचं प्रकरण आणि सुनील कुमार दोन हजार बावीस यांच्या प्रकरणांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या दोन प्रमुख आणि ऐतिहासिक निकालांवरती आधारित आहे. जर वैधानिक योजनेत सुधारणा केली गेली आणि ती कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर असेल तर ती ट्रस्ट नियमांमध्ये कोणत्याही औपचारिक सुधारणांशिवाय कर्मचाऱ्यांना आपोआप लागू होते. आता ई पी एस नाईंटी फाईव्हने म्हणजे ई पी एफ ओने आपले अर्ज फेटाळलेले आहेत, ते म्हणजे आपल्या ट्रस्टमध्ये अशा प्रकारची प्रोव्हिजन नाही असं एक कारण देऊन हे केलेलं होतं. ई पी एफ ओचा युक्तिवाद असा होता की आस्थापनांना सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे एक्झम्प्टेड जे होते त्यांनी आपलं आपण काय ते बघायचं होतं, फक्त एक जो पार्ट होता आठ पॉईंट तेहतीस टक्के वेतनाच्या म्हणजे किती पंधरा हजार रुपये वेतन धरायचं आणि त्याचे फक्त बाराशे रुपये ई पी एफ ओकडे पाठव पाठवत होतो. ई पी एफ ओचा युक्तिवाद असा होता की आस्थापनांना सूट देण्यात आलेली आहे, ई पी एफ योजनेऐवजी ट्रस्ट नियमाद्वारे ती रक्कम नियमित केली जाते आणि हा दावा आहे हा न्या न्यायालयाने फेटाळलेला आहे. कर्मचाऱ्यांनी जास्त पेन्शनऐवजी जास्त भविष्य निर्वाह निधीचा पर्याय निवडला आहे असं ई पी एफ ओने म्हणणं सांगितलं. मुळामध्ये काय होतं की आपल्या लोकांना आम्ही जास्ती ई पी एसचं कॉन्ट्रीब्युशन देतो म्हटलं तर त्याचा सोर्सच अवेलेबल नव्हता, परंतु ई पी एफ ओने उलटा युक्तिवाद केला की निवृत्त सदस्यांनी जास्त पेन्शन नको आम्हाला, आम्हाला जास्ती भविष्य निर्वाह निधी मिळावा अशा प्रकारचा ऑप्शन दिला होता. म्हणून ई पी एफ ओचा असा युक्तिवाद केला की निवृत्त सदस्यांकडून जास्त पेन्शन देण्यासाठी जास्त योगदान गोळा करणे म्हणजे अपघात झाल्यानंतर विमा भरण्यासारखे आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आता जास्त योगदान घेत आहे, आम्ही रिटायर्ड पण झालेले आहोत, आता आमचे जास्तीचे पैसे घ्या आणि आम्हाला जास्तीची पेन्शन द्या. याची तुलना त्यांनी अपघात एखादा झाला की दुसऱ्या दिवशी जाऊन किंवा अपघात झाल्यानंतर सगळा मी इन्शुरन्सचा प्रीमियम भरतो, आता मला नुकसान भरपाई द्या, अशा प्रकरणाशी ई पी एफ ओने केलेला होता आणि न्यायालय ह्या युक्तिवादाशी सहमत झालेलं नाही. ट्रस्ट नियमांमध्ये वास्तविक वेतनाच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडात पाठवण्यास किंवा वळवण्यास मनाई आहे असा प्रतिवादीचा युक्तिवाद प्रत्यक्षात चुकीचा आहे. ई पी एफ योजनेअंतर्गत तयार केलेल्या ट्रस्ट नियमांचा वापर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत लाभ नाकारण्यासाठी केला जाऊ शकत नाही. शिवाय ई पी एस नाईंटी फाईव्हच्या परिच्छेद एकोणचाळीस अंतर्गत आस्थापनेला सूट देण्यात आलेली नाही. केवळ भविष्य निर्वाह निधी योजनेला लागू असलेल्या ट्रस्ट नियमांचा उल्लेख करून वैधानिक पेन्शन योजनेचे फायदे नाकारता येणार नाहीत असं म्हटलेलं आहे. पी एफ योजनेला दिलेल्या सूटच्या अटींचा उल्लेख करून वैधानिक पेन्शन योजनेअंतर्गत लाभ कर्मचाऱ्याला नाकारता येणार नाही. म्हणजेच ही सूट भविष्य निर्वाह निधीला दिली जाते, पेन्शन फंडाला नाही. आणि कर्मचारी हे सूट नियम मिळालेल्या आस्थापनांच्या ट्रस्ट नियमांपासून स्वतंत्रपणे ई पी एफ ओद्वारे चालवणाऱ्या वैधानिक पेन्शन योजनेचा आणि निधीचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे कोर्टाने इथं काय केलं, आपला सी पी एफ ट्रस्ट आहे हा संपूर्णपणे वेगळा भाग त्यांनी ठरवला आणि पेन्शन योजना जी चालवली जाते ई पी एफ ओकडून हा एक वेगळा भाग आहे आणि पेन्शन योजनेमध्ये कॉन्ट्रीब्युशन घेण्यास नकार देणं हे चुकीचं असल्याचं म्हटलेलं आहे. ट्रस्ट नियमांमध्ये वास्तविक वेतनापेक्षा जास्त पेन्शन योजनेत योगदान देण्यास गृहीत धरलेली मनाई मनाई केलेली होती ही वैधानिक तरतुदींचं उल्लंघन करेल आणि कायद्याच्या दृष्टीने ती निरर्थक ठरेल. म्हणून पेन्शन योजनेत योगदान देण्यासाठी ट्रस्ट नियमांवर अवलंबून राहणे कायदेशीररित्या योग्य ठरणार नाही. म्हणजेच आपला जो महाराष्ट्र राज्य वीज मंडळाचा ट्रस्ट आहे त्याच्या नियमांवरती अवलंबून राहणे हे कायदेशीररित्या योग्य ठरणार नाही असं या कोर्टाने निकालात आपल्या म्हटलेलं आहे. पेन्शन योजनेच्या पूर्वीच्या परिच्छेद अकरा तीन किंवा सुधारित परिच्छेद अकरा चार अंतर्गत सात अकरा बावीस पर्यंत पर्यायांचा वापर न करणे चुकीचे म्हणता येणार नाही, कारण पर्यायांचा वापर करण्यासाठी कोणतीही वेळ मर्यादा किंवा शेवटची तारीख दिलेली नव्हती. पर्यायांच्या वापरावर असलेल्या अनिश्चिततेमुळे कर्मचारी आणि माजी कर्मचाऱ्यांना एकतीस एक पंचवीस म्हणजे या वर्षीची त्यांनी एकतीस जानेवारी धरली आहे, ई पी एफ ओने दिलेल्या वेळेपर्यंत त्यांचे पर्याय वापरण्याचा अधिकार होता. आपले सर्वांचे पर्याय सबमिट केलेले आहेत. माजी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भविष्य निर्वाह निधी ट्रस्टकडे पेन्शन फंडात हस्तांतरण करण्यासाठी कोणताही निधी उपलब्ध नसल्याचा ई पी एफ ओचा युक्तिवाद न्यायालयाने फेटाळून लावला. सुनील कुमार प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करून माजी कर्मचाऱ्यांना पेन्शन फंडात आवश्यक असलेली रक्कम पुन्हा जमा करण्याची परवानगी देण्यात यावी असं मत न्यायालयाने मांडलेलं आहे. जास्त पेन्शनमुळे ई पी एफ ओला आलेल्या नुकसानाबाबत ई पी एफ ओने दिलेले कमकुवत निमित्त देखील माननीय न्यायालयाने फेटाळून लावलेले आहे. परिणामी अठरा एक पंचवीस रोजीचे वादग्रस्त ई पी एफ ओ परिपत्रक सुनील कुमार प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करणारे, म्हणजे आपण जे पहिल्यापासून म्हणतोय याचा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन ई पी एफ ओ सरळ सरळ करतंय, हे या ठिकाणी इथे कुठेतरी आपल्याला मदुराई कोर्टाने तुम्ही बरोबर म्हणताय असं म्हटलेलं आहे. न्यायालयाने नकार आदेश देखील रद्द केले आणि प्रतिवादी ई पी एफ ओला उच्च पेन्शन मंजुरीसह एकत्रित पर्यायांना मान्य देणं मान्यता देण्याचे निर्देश दिले आहेत. अशीच केस आपली नागपूर खंडपीठामध्ये चालू आहे. आता ई पी एफ ओनी दहा लाखाहून अधिक एकत्रित पर्याय नाकारले आहेत, म्हणजे आपल्यासारखी दहा लाख माणसं संपूर्ण देशामध्ये आहेत. आणि मुख्यतः बहुतेक सूट मिळालेल्या आस्थापनांच्या ट्रस्ट नियमांमध्ये कमाल वेतनाच्या क्षुल्लक सबबीवर तसेच सूट मिळालेल्या आस्थापनांसाठी ज्यांना ट्रस्ट नियमांमध्ये वेळ वेतन मर्यादा बंधनं नाहीत, मोठ्या एकत्रित पर्यायांवर ई पी एफ ओने उच्च पेन्शन मंजूर केली आहे. ई पी एफ ओद्वारे समानांशी केलेली ही असमान वागणूक समानांमध्ये कृत्रिम उपवर्गीकरणासाठी आहे आणि या संदर्भात सर्वोच्च न्यायालयांच्या निकालाचे उल्लंघन करणारी आहे आणि भारतीय संविधानाच्या कलम चौदा अंतर्गत हमी दिलेल्या अधिकारांवरही अधिकार आहे.
अशा प्रकारचं हे सगळं आहे. हा दोन तारखेचा जो निकाल आहे हा आता माझ्याकडे आहे, मी सगळ्यांना तो शेअर करणार आहे व्हॉट्सअपवरती, तो वाचा आणि ह्या व्हिडिओच्या बरोबर तो लावून बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की मुळामध्ये मदुराई कोर्टाचा आहे ह्या जो आदेश आहे हा सिंगल म्हणजे एका न्यायाधीशांनी, सन्माननीय एका न्यायाधीशांनी सगळं प्रकरण ऐकून दिलेलं आहे, त्यामुळे हा चॅलेंज होऊ शकतो, कारण हे खंडपीठाकडे प्रकरण त्यांनी घेतलं नव्हतं. हा एक ह्याच्यामधला एक ड्रॉबॅक आहे. सन्माननीय डांगे साहेब याच्यावरती अभ्यास करून आणखीन काय असेल ते सांगतील, कारण आत्ता आपल्या संपूर्ण प्रकरणाची नागपूर खंडपीठामधल्या जी धुरा आहे ही आपली ई पी एस नाईंटी फायची जी कमिटी आहे, ज्याचे आपण एकशे वीस रुपये भरून सभासद झालेले आहोत, त्या समितीमार्फत हाताळली जाते. आणि आत्ताचा हा निर्णय हा नक्कीच दिलासादायक आहे, पण याचा अर्थ असा नव्हे की आपल्या खंडपीठाने यामधून कुठला वेगळा मतितार्थ काढू नये असं काही नाही आहे. त्यामुळे अजिबात हुरळून जाण्यासारखी पण परिस्थिती नाही आहे. परंतु एक आशा पल्लवित झालेली आहे. मदुराई कोर्टाचा निर्णय आपण आपल्या प्रकरणामध्ये कशाप्रकारे वापरू शकतो याबद्दल सन्माननीय आपले जे वकील आहेत, त्याचप्रमाणे कवीश डांगे साहेब आहेत, हे या विषयामध्ये विचार करत आहेत. यामुळे आपल्याला वेतनाप्रमाणे जर का पैसे भरावे लागले तर आपल्याकडे पैसेही असावेत आणि एक मानसिक तयारी असावी की बाबा हे आपल्याला परवडतंय नाही परवडतंय याचाही थोडासा आपण विचार करू शकता. कारण आपला निकाल हा एक साधारणपणे फेब्रुवारी किंवा मार्चच्या सव्वीसमध्ये हा लागणं आज तरी अपेक्षित आहे. त्याच्या अर्थात मध्ये किती अडचणी येतात सांगता येत नाही, कारण बी आर सहाशे चोवीसची केस आपली खूप दिवस प्रलंबित आहे आणि खूप वर्ष प्रलंबित आहे. न्यायाधीशही बदलले, त्याच्यानंतर एका न्यायाधीशांनी सगळं प्रकरण ऐकलं होतं, त्यांचीही बदली झाली. तर अशा प्रकारे हा न्यायालयांचा विषय असतो. त्यामुळे आपण सर्वांनी संयम बाळगणं याशिवाय आपल्या हातात काहीच नाही आहे. आणि जर आपल्यामध्ये जर का कोणी एखादा चांगला एखादा खांदा जर का एखादा नेता निर्माण झाला आणि जर का त्यांनी एक मोठी हाक जर का आंदोलनाची जर का दिली आणि राजकीय हस्तक्षेप जर का गरज पडला, कारण आज परिस्थिती अशी आहे की देशांतर्गत बाजारपेठ वाढवण्यासाठी संपूर्ण सरकारचे प्रयत्न चालू झालेले आहेत. नुकताच झालेला जी एस टी रिफॉर्म असेल, हा सगळा बदल देशामध्ये जो होतोय तो मध्यमवर्गीय म्हणजे तुम्ही आम्ही जे आहोत यांच्याकडे जास्ती पैसा खेळावा यासाठी आहे. एक लक्षात घ्या, बारा लाख रुपये इन्कम टॅक्सची लिमिट झाल्यामुळे मध्यमवर्गीय जे होते बारा लाख रुपये पगारापर्यंत ज्यांचं वेतन सगळं होत होतं त्यांच्या हातामध्ये आता जास्ती पैसे आहेत. नंबर दोन, आत्ता जी एस टी बावीस सप्टेंबरपासून कमी होणार आहे. तो साधारणपणे सिमेंट, टू व्हीलर अशा गोष्टींवरती दहा दहा टक्क्याचा फरक पडणार आहे. छोट्या कार याच्यावरती दहा टक्के, म्हणजे सरकारचं धोरण असं आहे की आपली निर्यात कमी होत असताना अमेरिकेच्या या संपूर्ण धोरणामुळे आपण देशांतर्गत बाजारपेठेला चालना देण्यासाठी लोकांकडे जास्ती पैसा यावा अशा प्रकारची योजना जर का असेल सरकारची, तर सरकार नक्कीच येत्या काळामध्ये आपला देखील सकारात्मक विचार करून आपल्या पेन्शनमध्ये वाढ होईल. कारण आपली पेन्शन आपण कपाटात नोटा काढून ठेवणार नाही, तर ती खर्चच करणार आहोत. यासाठी हा सरकारचाही आपल्याला पाठिंबा मिळू शकतो. अशा प्रकारची सिच्युएशन आज दिवशी निर्माण झालेली आहे. आपण सर्व सुज्ञ आहात, जाणकार आहात, निवृत्त आहात, काही निवृत्त होणार आहेत आणि आपला अभ्यास करावा आपण याचा अधिक, यासाठी मी हा आत्ताचा व्हिडिओ देतोय. धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकलात, पुढे पाठवा.